नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये काल राकेश बापटवरती अनुश्री माने आणि रुचिता जामदार या दोन पोरींनी अगदी खालच्या स्तरावरती जाऊन त्याच्यावरती आरोप लावले आणि या दोन पोरींमुळं बिग बॉसच्या घरातलं वातावरण खूप तणावाचं होतं. आज सुद्धा तीच गोष्ट आपल्याला पाहायला मिळाली. या दोन्ही पोरी अजूनही त्यांच्या मतावरती ठाम आहेत आणि राकेश बापट सुद्धा थोडासा राग करताना दिसतो, कारण साहजिकच त्याचं तसं इंटेन्शन नव्हतं हे आपल्याला स्पष्ट दिसलं होतं. पण या सगळ्याचा फायदा कुठेतरी राकेश बापटलाच होताना दिसतो. आता तुम्ही सांगाल असं का म्हणताय तुम्ही, तर मित्रांनो ज्या पद्धतीने राकेश बापट वरती सध्या जी काही सहानुभूतीची लाट सोशल मीडियावर पाहायला मिळते, बापरे we support Rakesh Bapat, the gentleman Rakesh Bapat अशा प्रकारचे हॅशटॅग देऊन सध्या राकेश बापट हे सोशल मीडियावरती एकदम ट्रेंडिंगला आलेत. म्हणजे या पोरींना कल्पना देखील नसेल की आपण काय केलंय, म्हणजे राकेशलाही त्याची कल्पना नाही, पण ज्या पद्धतीने राकेश बापटला जो काही सपोर्ट मिळतोय ना, खरं तर या पोरींमुळे एक पूर्ण आठवडा राकेश बापट जे बॅकफुटवरती होते ना ते अगदी फ्रंट साईडला आलेत आणि पूर्ण म्हणजे हे जे दोन दिवस आहेत ना ते राकेश बापटची चर्चा सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. तर आज राकेश बापटचा मुद्दा पुन्हा एकदा बिग बॉसच्या घरामध्ये गाजला आणि राकेश बापटला जेंटलमॅन का म्हटलं जातं याचं एक उदाहरण बिग बॉसच्या घरामध्ये खूप छान पद्धतीने पाहायला मिळालं. कारण आज दिव्या शिंदे हिला त्या कॅप्टन पदाच्या रेसमधनं बाहेर काढल्यानंतर ज्या पद्धतीने दिव्या जे काही रौद्र रूप घेऊन फिरत होती, अक्षरशः दिव्याने आहे ना तिच्याच ग्रुपच्या लोकांची पोलखोल करायला सुरुवात केली होती. आणि मित्रांनो ज्या पद्धतीने राकेश बापटने जे काही तिला समजवलं आणि खरंच म्हणजे राकेश बापट एक रियालिटी शो करून आलाय, या रियालिटी शोमुळे काय होऊ शकतं, तुझी सध्याची जी इमेज आहे आणि तू सध्या जे काही वागते त्याच्यामुळे बिग बॉसच्या घरात आणि बिग बॉसच्या घराबाहेर काय होऊ शकतं हे ज्या पद्धतीने त्याने समजवलं, मी सुद्धा त्या गोष्टीकडे अगदी असंच पाहत राहिलो की काय राकेश बापट आहे हा आणि काय सुरेख समजवलं. आणि खरं सांगतो मित्रांनो, कारण ज्या पद्धतीने दिव्या सगळं वागत होती, जे काही बोलत होती किंवा आपल्याच लोकांची पोलखोल तिने करायला सुरुवात केली होती, काय त्याचं नाव ते सागर कारंडेची पोलखोल तिने सुरू केलेली, पण ती स्टॉप झाली. पण दिव्या जर अशीच थोडीशी बोलत राहिली असती ना तर दिव्याचा जो काही ग्राफ असा वरती चाललाय तो कदाचित थोडासा थोडासा खाली आला असता. परंतु राकेश बापटने खूप छान पद्धतीने तिला समजवलं. यानंतर मी विशाल कोट्यानला थोडंसं चुगली आंटी बोललोय. विशाल कोटियान हा सुद्धा बिग बॉसचा एक गेम खेळून आला, त्यामुळे बिग बॉसच्या घरामध्ये कसं खेळायचं, कसं वागायचं, कसं बोलायचं हे सगळं त्याला माहिती आहे आणि त्या पद्धतीने तो गेम तसा खेळण्याचा प्रयत्न करतोय. कधी कधी ना तो खूप चांगला वाटतो, आता इथे असं बोलायला पाहिजे, तो तिथे तसं बरोबर बोलतो, पण कधी कधी चुगले आंटीसारखं तो बोलतो आणि राकेशच्या बाबत जो काही तो इनसिक्युअर बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला मिळतोय, राकेश बापटला सतत निगेटिव्ह कसं दाखवता येईल हे जणू त्याने काय म्हणू का आपण तो कॉन्ट्रॅक्टच घेतलाय. सतत राकेश बापट, सतत राकेश बापटची गँग हेच त्याला दिसतं. आणि राकेश बापटचा पास्ट आहे ना, काय त्याच्या पास्टमध्ये घडलंय हे विशाल कोटियानला चांगलंच माहित आहे. बिग बॉस हिंदीच्या पंधरा सीझनमध्ये हे दोघेही होते, दोघे तेव्हा चांगले होते, पण आता काय माहिती थोडेसे वेगळे आहेत हे. पण एक एक गोष्ट राकेश बापटची तो काढत चाललाय. यासोबत आज अनुश्रीला ज्या पद्धतीने तो बोलत होता त्याच्यावरती मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे. पण सतत काहीतरी काय म्हणा कळ लावून देण्याचं काम, सतत आपल्या त्या काय त्याला म्हणूया आपण टोळी, टोळीला भडकवण्याचं काम हा विशाल कोटियान करत असतो. ही जी टोळी आहे ना, ही टोळी जास्त काळ टिकणारी नाही आहे. याच्यामध्ये आहे ना असं सळसळतं रक्त आहे. प्रत्येकाला वाटतं की हे मला लगेच मिळायला पाहिजे, हे लगेच व्हायला पाहिजे, नाही झालं तर आउट, असं सळसळतं रक्त आहे. तर त्याबद्दल पण आपण नक्कीच बोलूया. आणि यानंतर आज जो काही टास्क झाला ना, तो टास्क एकदम भारी होता. खरं तर असा जो टास्क असतो ना, लगेच समोरासमोर बोलायचं, फिजिकल टास्क नाही, असंच बोलून मोकळं व्हायचं, तर तो टास्क एकदम भारी. तर या सगळ्यावरती आज आपण चर्चा करूया. नमस्कार, मी राज बुसरात, मी पाहत आहात the filmy Gappa. तर मित्रांनो, दिवसाच्या सुरुवातीलाच इकडे राकेश प्रचंड रागात आहे. रागराग करताना तो आदळआपट करतोय. दिव्या येते आणि दिव्या त्याला समजवण्याचा प्रयत्न करते. आणि मित्रांनो, इथे दिव्या आणि राकेशचं जे काही बॉन्डिंग आहे ना, ते खूप छान पद्धतीचं तयार झालंय आणि भारी वाटतं त्यांचं बहीण भावाचं जे काही नातं तयार झालंय ते. तर दिव्या समजवण्याचा प्रयत्न करते, परंतु राकेश ऐकत नाही. सागर इथे येतो आणि सागर दिव्याला सांगतो की तू जा आतमध्ये, मी त्याच्याशी बोलतो. आणि सागर खूप छान पद्धतीने त्याला सांगताना दिसत होता की तू कोणाचा राग करतोय, या पोरीचा राग करतोय, अरे या आत्ताच्या पोरी आहेत, ह्या फक्त फुटेजसाठी करतायत आणि यांचा तू राग करतोय. राकेशला समजवण्याचा प्रयत्न सागर करतो आणि बऱ्यापैकी राकेश ते समजून सुद्धा घेतो त्याची गोष्ट. आणि यानंतर राकेश ज्या पद्धतीने सागरला सांगत होता की माझं असं इंटेन्शन नव्हतं, मग तोही सांगतो की नाही तसं आम्हाला पण माहिती आहे. आणि मित्रांनो, आपल्याला पण माहिती आहे की राकेशचं तसं अजिबात इंटेन्शन नव्हतं. गेले पूर्ण आठवडा हे लोक दादा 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 ही अनुश्री करत होती आणि त्याच नात्याने त्याने सुद्धा अनुश्रीला उठवण्याचा प्रयत्न केला. पहिल्यांदा मुलींना सांगितलं, मग त्या मुलींकडनं बायकांकडनं ती उठत नव्हती, म्हणून त्याने सहज हात धरला आणि तिला उठवण्याचा प्रयत्न केला आणि त्या गोष्टीचा तिने एवढा बाव केला. आता हे सगळं तिने का केलं हे आपल्याला माहिती आहे. ती सध्या नॉमिनेट आहे आणि तिला दिसायचं, त्यामुळे हे सगळं तिचं चालू आहे. परंतु ज्या पद्धतीने ऋतुजा काय तिचं नाव रुचिताने ज्या पद्धतीने हा मुद्दा नेला तर तो खूप वेगळ्या पद्धतीने केला. आणि रुचिता आज सुद्धा ठाम आहे त्या गोष्टीवरती की मी असं काही बोललेच नाही. बिग बॉसने जरी मला सांगितलं, भाऊने जरी मला सांगितलं, अख्खं घर अगेन्स्ट केलं तरी मला चालेल, मी त्या पद्धतीने बोललेच नाही आणि वाग वागलेच नाही. म्हणजे अजून सुद्धा ती तेच धरून आहे. आता इथे राकेश भाऊला समजवल्यानंतर सागर भाऊ थेट लिव्हिंग एरियामध्ये जातात आणि या दोन पोरींना जाब विचारताना दिसतात. आणि पहिल्यांदा जेव्हा सा सागर भाऊ जे काही बोलले की मला आत्ता भीती वाटायला लागली तुमची, आम्ही तुम्हाला बहिणी बहिणी बोलतो आणि तुम्ही अशा प्रकारे आमच्यावरती आरोप लावता. आणि इथे सागर त्या रुचिताला बोलला की कोणाच्याही कॅरेक्टरवरती जाऊ नका. ती तेच पकडून होती, मी नाही, मी कॅरेक्टरवरती बोललेच नाही, तेच ते मुद्दा, तोच मुद्दा ती पकडून राहिली. आणि इथे सागर बोलला की तुम्हाला वाईट वाटलं ना तेव्हा, मग तेव्हाच बोलायचं ना, सकाळी घडलं ते तुम्ही संध्याकाळी घेऊन येता. आणि इथे तुम्हाला माहिती आहे की काय घडलेलं त्या रुचिताचं आणि त्या करणचं. चावीचा मुद्दा होता, चावीवरनं या दोघांची भांडणं सुरू होती. आता राकेश सहज बोलला की आता बस झालं, झालं ना ते. तर हे सगळं फ्रस्ट्रेशन, हा सगळा राग त्या रुचिताने त्या राकेशवरती काढला आणि तिने तो मुद्दा ज्वलंत केला. खरं तर त्या अनुश्री आणि राकेशचं भांडण होतं, त्याच्यामध्ये हिला आग लावण्यासारखं काहीच नव्हतं. आग लावली आणि आग लावून माणूस बाजूला होतो ना, तर ती त्या आगीत अजून तेल ओतते अशी रुचिता आहे. पण रुचिता अजूनही ठाम आहे. आता त्याच्यावरती भाऊ काय निर्णय घेतात हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. आता इथे आयुष आहे ना, तो अनुश्रीला समजवताना दिसत होता की तुझ्या एका शब्दामुळे हे सगळं घडलं, म्हणजे हा माझा दादा नाही, हे जे काही म्हणजे मी त्याला भाऊ म्हणत नाही, हा जो काही शब्द वापरला ना त्याच्यावरती राकेशला खूप वाईट वाटलं त्या गोष्टीचं. आणि हे आयुष समजून देण्याचा प्रयत्न करत होता. आणि ही बोलते मी तसं काही बोललेच नाही, नाही म्हणजे नाहीच बोलले. अगं बोलली तू, माझ्याकडे ते फुटेज नाही, तर मी असं लावलं असतं फुटेज. <laughs> तर ठीक आहे, आयुष पण त्याच्यामध्ये दिसला, बिचारा करतोय आता काहीतरी दिसण्यासाठी, पण तो ओमकार आहे ना गायबच झाला. आज त्या टास्कमध्ये मला दिसला. ओमकारने थोडं दिसणं अपेक्षित आहे, नाहीतर पुढचा नंबर त्याचा. ठीक आहे. त्यानंतर मी इथे बोलत होतो ना की हा चुगली आंटी का वाटतो विशाल कोटियान. आता इथे बघा थोडासा मॅटर जो सॉल्व्ह होत होता, अनुश्री बोलत होती की मी जाते आणि राकेशला समजवते, तेव्हा हा विशाल कोटियान जो गँगचा लीडर आहे त्यांचा, तर हा जो कोटियान आहे तो सांगतो की नाही नाही तू जायचं नाहीये, आता जर तू गेलीस तर त्याला फुटेज मिळेल, त्याला येऊ द्या तुझ्याकडे. अरे जाऊ दे ना बाबा, त्यांचा मॅटर आहे तो सॉल्व्ह करू दे. आज जर त्याने मॅटर सॉल्व्ह केला असता तर कदाचित जे काही भाऊच्या धक्क्यावरती जे काही त्यांना महाप्रसाद पडणार आहे तो कमी मिळाला असता महाप्रसाद, आणि त्या ज्या गोष्टी आहेत ना त्या सॉल्व्ह सुद्धा झाल्या असत्या. परंतु या विशाल कोटियानमुळे किंवा तो स्वतःला काय म्हणा ग्रुप लीडर त्यांचा जी काही त्यांची गँग आहे त्याचा ग्रुप लीडर तो स्वतःला समजतो. म्हणून मी त्याला म्हणालो ना की हा चुगल्या अंटी आहे ती. बाकी विशाल कोटियान आहे ना, काही काही मुद्दे त्याचे खरंच चांगले असतात. तर थोडंसं टास्ककडे जाऊया. मी मगाशी सांगितलं ना की टास्क खूप छान आहे हा, आणि असे समोरासमोर बोलायचे वगैरे टास्क असतात ना ते भारी आहेत. फिजिकल टास्क ना कोणाला काय कधी होईल ते सांगता येत नाही, आणि असा जो टास्क असतो ना ते सगळं समोरासमोर भांडण पण असेल ना ते अगदी समोरासमोर नजरेसमोर असे भांडणं होतात. तर या कॅप्टन निवडीच्या टास्क अंतर्गत तीन तीन सदस्य येणार आहेत आणि या तीन सदस्यांनी आपण कॅप्टन पदाच्या उमेदवारीसाठी किती लायक आहोत हे समोरच्याला पटवून द्यायचं आहे. आणि समोरची जी लोकं आहेत, जी ज्या काय चिमण्या आहेत, समोरच्या चिमण्या हे जे काही तीन कावळे आहेत त्या तीन कावळ्यातील एका सदस्याला कॅप्टन पदाच्या रेसमध्ये बाहेर काढणार आणि तो जो एक कावळा आहे तो त्या दोन सदस्यांपैकी एका सदस्याला त्या कॅप्टन पदाच्या रेसमधून बाहेर काढणार. आता पहिली जी जोडी येते ना ती म्हणजे दिव्या, दीपाली आणि विशाल. आता याच्यामध्ये प्रत्येक जण आपली बाजू मांडते, पण बरीचशी लोकं जी आहेत ना ती इथे दिव्याला तू योग्य नाही, तू व्यवस्थित सांभाळू शकत नाही, आणि तिचेच जे ग्रुप मेंबर आहेत ना, मग त्याच्यामध्ये सागर असेल, सचिन दादा असेल किंवा मग ती दीपाली ताई असेल, यांनी दिव्याचं नाव घेतलं, त्यामुळे दिव्या प्रचंड भडकते आणि दिव्या या काय आपण कॅप्टन पदाच्या रेसमधनं बाहेर जाते. आता दिव्याला प्रचंड राग येतो की माझ्याच ग्रुप मेंबरने माझं नाव का घेतलं, माझ्याच ग्रुप मेंबरचा मी काटा काढते. मग दिव्याने काटा काढला तो म्हणजे ताईचा काटा काढला. दिव्याला तेव्हा कळालंच नाही की नेमकं काय घडतंय ते, माझा काटा काढला नाही याने, आता या या बाईचा मी काटा काढतो असं म्हणून तिला आउट करून टाकलं. आणि याच्यामध्ये फायदा झाला तो म्हणजे विशाल कोटियानचा. दोघांचं भांडण, तिसऱ्याचा लाभ इथे झाला. दिव्यानं अजिबात विचार केला नाही की आपण विशाल कोटियानला अपोजिट पार्टीच्या मेंबरला आपण निवडून देतो, हे तिला कळालंच नाही. त्यामुळेच बिचारी दीपाली सय्यद रडूबाई इथे रडायला लागली. तर इथे विशाल कोटियान विजेता होतो. पण दिव्याने आपले मुद्दे पण बऱ्यापैकी मांडण्याचा प्रयत्न केला की मी मॅच्युअर कसे आहे, अनुभव काय असतो, मी काय करू शकते, खूप छान पद्धतीने पोरीने मांडण्याचा प्रयत्न केला. तर इथे विशाल पहिला उमेदवार होतो, त्यानंतर अनुश्री, रोशन आणि सागर. आता याच्यामध्ये याच्यामध्ये पण बघा तुम्ही इथे ती राधा किंवा तन्वी हे जे टोळीचे मेंबर आहेत ते टोळीचे मेंबर आहेत ना, मी मगाशी सांगितलं ना की हे जे टोळीचे मेंबर आहेत ना हे कोणाचेच होऊ शकत नाही. यांच्यामध्ये ना असं सळसळतं रक्त आहे, प्रत्येकाला वाटतं की मीच मोठा आहे. विशाल पुढे असं धरून ठेवण्याचा प्रयत्न करेल सगळ्यांना, पण हे जे मेंबर आहेत ना टोळीचे हे सगळे इकडे तिकडे पळणारे आहेत.
विशाल आता लीडर बनण्याचा प्रयत्न करतोय, परंतु हे जे मेंबर आहेत ना ते त्याला धरून ठेवणं फार अवघड जाणार आहे पुढे. आता इथे तेच पाहायला मिळालं. आपली सख्खी चुलत मैत्रीण अनुश्रीला राधा असेल, तन्वी असेल, यांनीच बाद केलं की ही व्यवस्थित कॅप्टन पद भूषवू शकत नाही, त्यामुळे आपल्याच मेंबर लोकांनी धोका दिला, मग बाकीचे तर देणारच ना. आता इथे रोशन आणि सागर आणि अनुश्री याच्यापैकी अनुश्री बाद होते. आता अनुश्री ही काही दिव्या नाहीये, त्यामुळे ती बरोबर त्यांचाच मेंबर आउट करणार आणि बरोबर तिने सागरला आउट केलं. पुढची जी गँग येते किंवा जी जोडी येते त्याच्यामध्ये तन्वी, आयुष आणि रुचिता. आता रुचिता पूर्ण आठवडाभर निगेटिव्ह दिसते आणि आज पण ती निगेटिव्ह दिसली होती, मुळे साहजिकच आहे रुचिताचं नाव येणारच होतं. परंतु रुचिता तन्वीचं नाव घेईल असं अजिबात वाटलं नव्हतं. पण मगाशी मी सांगितलं ना की यांच्यामध्ये अशी एकी नाही आहे या लोकांमध्ये आणि ते प्रत्येक वेळी आपल्याला दिसून येणार आहे. इथे रुचिताने थेट तन्वीवरती आरोप करत तिला बाद केलं. मग काय, इथे आयुष म्हणजे जो बॅक साईडला खेळत होता त्याला इथे फ्रंट साईडला त्याने आपोआप आणला आणि त्याला उमेदवारी मिळाली. त्यानंतर मित्रांनो सोनाली, राधा आणि आपलं छोटू. मला ना मनापासून वाटत होतं की सोनालीने कॅप्टन व्हावं. सोनालीच्या कॅप्टन्सीमध्ये काय काय घडेल हे पाहणं खरंच खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर इथे सगळे मिळून राधाला बाहेर काढतात. राधाचं एक वाक्य मला फार भारी वाटलं. इथे राधा सांगत होती की मी जसं बाहेर घर सांभाळते तसं मी हे घर सांभाळेल. तेव्हा मला हसायला आलं, पण मी नंतर विचार केला की राधा ज्या ग्रुपमध्ये काम करते त्याच्यामध्ये बरीच लोकं काम करतात, पन्नास साठ लोकं काम करतात. त्या सगळ्यांना ही राधा काय म्हणू त्यांची हेड आहे आणि त्या सगळ्यांना ती सांभाळते. तर म्हटलं ठीक आहे, सांभाळ असतं राधाने चांगलं घर. ठीक आहे, राधा इथे बाहेर होते आणि ती सोनालीला आउट करते. पण सोनाली इथे अडून राहते की मी अजिबात माझ्या केसांवरती ते चिखल पडू देणार नाही, सेन पडू देणार नाही, तुम्ही मला काहीतरी चेंज करायला द्या. पण बिग बॉस ऐकत नाही की नाही तुम्हाला देणार, पण ती शेवटी अडून राहते. ही खरी सोनाली आहे जी बिग बॉस हिंदीच्या आठव्या पर्वामध्ये अशा पद्धतीने दिसली होती. पण मला असं वाटत होतं की यार सोनालीने थोडंसं खेळायला पाहिजे आणि कॅप्टन व्हायला पाहिजे. आता इथे सोनाली ऐकत नाही, त्यामुळे थेट ती तिला बिग बॉस नॉमिनेट करतात पुढच्या आठवड्यासाठी. तर इथे आपला छोटू आहे ना तो कॅप्टन पदाचा उमेदवार होतो. त्यानंतर राकेश, सचिन आणि ओमकार. मित्रांनो मी खरं सांगू का, बघा हा जो काही टास्क आहे ना या टास्क अंतर्गत तीन सदस्य आहेत. त्या तीन सदस्यांना पहिल्यांदा आपले जे दोन सदस्य लायक का नाही ते सांगायचं आहे आणि आपण लायक का आहोत ते समोरच्याला सांगायचं आहे. पण सांगत असताना हे जे काही आपल्यासोबत जे काही दोन सदस्य आहेत ना त्यांच्या चांगल्या गोष्टी सांगून तो लायक का नाही हे सांगायचं आहे. कारण याच्यातला एक सदस्य जरी आपल्याला मत मिळालं तरी पण या दोन सदस्यांपैकी एक सदस्य हा बाद होणार आहे आणि तो सदस्य आपल्याला किंवा अजून बाजूच्या एका सदस्याला बाद करायचा आहे. त्यामुळे चांगलं बोलून त्याची खोड मोडायची हे या लोकांना कळत नाही. ते कळालं. हे जे पुढचे तीन सदस्य आहेत ना, राकेश, सचिन आणि ओमकार, यांना चांगलं कळालं. मित्रांनो, ज्या पद्धतीने सचिन भाऊने जे काही सांगितलं ना राकेशबद्दल की राकेशवरती थोडासा लोड आहे, त्यामुळे तुम्ही मला कॅप्टन पदाचा उमेदवार करा. आणि ओमकार भाऊवरती त्याच्याकडे पण बरंच काम आहे, जेवण वगैरे बनवणे, त्यामुळे त्याला जास्त काम पडू नये म्हणून मला तुम्ही उमेदवारी द्या, असं सांगायचं असतं. नुसते हे सगळे ना फुसफुस रागराग करत असतात. तर भारी वाटलं ते, पण इथे ठीक आहे. ओमकार असा पण तो काही दिसत नाही, तोच बाद होणार होता. ओमकार आहे इथे सचिन भाऊला बाद करतो आणि इथे राकेश हा कॅप्टन पदाचा उमेदवार होतो. आणि यांचं जे काही बॉन्डिंग होतं ना तिघांचं, ज्या पद्धतीने अजिबात तिघे पण निगेटिव्ह बोलले नाही, पॉझिटिव्ह बोलून त्यांनी का करू नये समोरच्याला किंवा मला का करा हे खूप छान पद्धतीने सांगितलं. तर इथे राकेश हा कॅप्टन पदाचा उमेदवार होतो. तर इथे विशाल, रोशन, आयुष, प्रभू, राकेश असे पाच सदस्य झालेले आहेत आणि एक प्राजक्ता, सहा असे एकूण सहा कंटेस्टंट हे उद्या कॅप्टन पदाचा टास्क खेळणार आहेत. तर इथे बघा, जेव्हा राकेशला या रेसमधनं बाहेर काढायचं होतं तेव्हा विशाल काय म्हणाला, त्याने मागच्या एका फेरीचं उदाहरण घेतलं. रुचिताला ज्या पद्धतीने राकेश ती ब्लॅक ड्रेसवाली वगैरे असं म्हणून तिचं नाव घेतलं, नाव घेतलं नव्हतं. तर हाच मुद्दा त्यांनी दोन तीन वेळा उचलला. राकेशने नाव घेतलं नाही, ब्लॅक ड्रेसवाली वगैरे बोलला असं, हे दोन तीन वेळा त्याने तो मुद्दा घेतला आणि राकेश किती वाईट किती निगेटिव्ह हे दाखवण्याचा तो प्रयत्न करत होता. तर ठीक आहे, असे एकूण पाच कंटेस्टंट आणि ती प्राजक्ता असे एकूण सहा कंटेस्टंट कॅप्टन पदाच्या रेसमध्ये आलेत आणि यांच्यामध्ये उद्या पुढे टास्क होणार आहे. त्यानंतर दिव्या ही खवळली की मला तुम्ही माझ्या ग्रुप मेंबरनेच मला याच्यातनं म्हणजे त्या टास्कमधनं बाहेर काढला. आणि मगाशी मी सांगितलं ना, हे ज्या आता जे हे जी पोरं आहेत ना त्यांना ना सगळं पटापट पाहिजे, कॅप्टन पद पण मला पाहिजे, सगळं मलाच पाहिजे, असं त्यांचं सुरू असतं. आता दिव्याने ना थोडंसं नमतं घ्यायला हरकत नव्हती की जाऊ दे, आज आता नाही ना पुढच्या वेळी, अरे आपल्याला शंभर दिवस काढायचे आहेत. आणि कधी कधी काय असतं ना की ग्रुपमध्ये पण खेळणं फार गरजेचं आहे आणि आता ही जी काही सिच्युएशन आहे ना याच्यामध्ये ग्रुप फार इम्पॉर्टंट आहे हे त्यांना आता लगेच कळणार नाही. तर इथे दिव्या फार रागराग करताना दिसते, मी सतरा सतरा लोकांचं जेवण करते आणि मला तुम्ही देत नाही आणि काय माझा अनुभव काढतात वगैरे बरंच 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 काही काढलं. त्यानंतर ती काय सागर कारंडेवरती घुसली की सागरचं काय आहे ते मला माहिती आहे. त्यानंतर दिव्या रागराग करते, बिचारी सगळी गँग त्यांची गेली समजवायला, परंतु काय दिव्या काही समजवत नव्हती. पण ज्या पद्धतीने रात्री एक दीडच्या सुमारात राकेश बापटने ज्या पद्धतीने समजवलं की आता तू रागराग करतेस, तुझी बाहेर काय इमेज आहे आणि आत्ता तू जे काही रागराग करते त्याच्यामुळे किती बाहेर किंवा बिग बॉसच्या घरात किती फरक पडू शकतो, तुझ्या इमेजला किती धक्का बसू शकतो, हा रियालिटी शो आहे त्याच्यामध्ये काही होऊ शकतं. आणि हे सगळं समजवल्यानंतर दिव्याबाई समजल्या आणि नंतर मग त्या बोलला की हा जो आपण काय कचरा केला आहे ना तो आपल्यालाच निस्तारायचा आहे, असं म्हणून त्याने सांगितलं की जा दीपालीताईंशी बोल, कारण दीपालीताईवरती तिचा राग होता, मला मुलीसारखी ती म्हणते सांभाळते आणि तिनेच माझा घात केला असं म्हणून एक राग होता तिच्या मनात. आणि इथे राकेश म्हणजे बाकीच्या सगळ्या लोकांनी समजवलं की तुझं नाव आम्ही का घेतलं, तुझं नाव यासाठी घेतलं की जर आम्ही त्या विशालचं नाव घेतलं असतं आणि तो बाद झाला असता तर त्याने पहिल्यांदा ताईला काढलं असतं, हे चाललं असतं का? पण मला इथं ना या लोकांचं एक समजलं नाही की तुम्ही ठीक आहे असं तुमच्या डोक्यात हा प्लॅन असेल, अरे त्या ताईला काढलं पण तुमचा एक मेंबर कॅप्टन पदाच्या रेसमध्ये येतोय ना, या सगळ्यामुळे तुम्ही त्या विशालला संधी दिली, तुमचा एक मेंबर तरी येतोय, हे तर थोडंसं त्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. अशा पद्धतीने व्यवस्थितरित्या राकेश बापटने तिला समजवलं आणि त्यानंतर दिव्याबाई गेली आणि ताई माझं चुकलं असं करायला नको. आणि त्यांच्यामध्ये आता काय होतंय माहिती नाही, परंतु दीपाली ताईने तिला अजून माफ केलेलं नाही आहे. आता मी जशा तसं वागेन, सगळ्यांशी बोलेन, इकडे बोलेन तिकडे बोलेन असं सुरू होतं. इकडे ही जी अनुश्री आहे ना ती राकेशचे गुणगान अजून थांबवतच नाहीये. तो स्वतःला जेंटलमॅन म्हणून कसा प्रेझेंट करतो, त्यानंतर तो स्मार्ट कसा आहे हे सतत दाखवण्याचा प्रयत्न करतो, हे सतत चालू आहे. आणि ते कोणासमोर? ते विशाल समोर. विशाल सतत त्याला पाण्यात पावतोय. हे दोघे बिग बॉसच्या एका सीझनमध्ये खेळलेले आहेत आणि विशाल तर सतत म्हणजे राकेश त्यासाठीच रडत होता की तो आता माझ्या पास्टमधील गोष्टी काढायला लागल्यात एक एक, ज्या त्याला माहिती आहेत त्या, आणि ते सगळं काढून माझी बॅड इमेज तो करतोय. आता याच्यावरती भाऊ रितेश भाऊ काय बोलतील का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यानंतर मित्रांनो राधाबाईंना एक बॉयफ्रेंड आहे, तीन वर्ष झाले त्यांच्या रिलेशनशिपमध्ये, एक नाव पण तिने घेतलं पण ते नाव म्यूट केलं, ते काय अजून आपल्याला ऐकवलं नाही. पण तो देसी बॉय आहे ना, तो खूप प्रेम करतो म्हणे तिच्यावरती.
राधाबाई खूप आरडाओरडा करते, पण तरी पण थोड्या वेळाने हा जातो आणि तिच्याशी प्रेमाच्या दोन गोष्टी बोलतो. त्यानंतर जेव्हा हे लोक फिरायला जातात तेव्हा राधा अशी त्याचा हात धरते आणि त्याला पुढे करते आणि राधा अशी पाठी राहते, त्याला फ्रंटला ठेवते आणि खूप प्रेम आहे म्हणे एकमेकांवरती. तर ठीक आहे, राधाची लव्ह स्टोरी आता लवकरच आपल्यासमोर येऊ शकते किंवा राधाचा बॉयफ्रेंड सुद्धा लवकरच बिग बॉसच्या घरामध्ये येऊ शकतो. तर अशा प्रकारे आजचा दिवस आहे. उद्या रेशनच्या गाडीचा अपघात झालेला आहे, त्यामुळे रेशनसाठी बिग बॉसच्या घरामध्ये टास्क रंगणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा दिवस होता. पुन्हा एकदा राकेश बापटचा मुद्दा बिग बॉसच्या घरामध्ये गाजला आणि कॅप्टन पदासाठी सहा उमेदवार आपल्याला मिळाले आहेत. थोडीशी दिव्या रागराग करत होती, परंतु राकेशने आज खूप छान पद्धतीने समजावलं, तीही समजली. आता तिची आई बिग बॉसच्या घरातील दीपालीताई ही तिला जवळ करते का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. आता या सहा कॅप्टन पदाच्या उमेदवारापैकी कोण कॅप्टन होतो हे पाहणं फार इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर एकंदरीत आजच्या दिवसाबद्दल दिव्याचं वागणं हे योग्य होतं का, याबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.